Hi friends, good morning. So आज आहे आपल्या स्वामींचा गुरुवार आणि दीप अमावस्या. सो आज दीप अमावस्या असल्यामुळे काहीतरी स्पेशल तर व्हायलाच पाहिजे. तर दीप अमावस्येला दिव्यांची आपण पहिली पूजा करतो आणि कणकेचे दिवे बनवून त्या त्या दिव्यांनी त्या दुसऱ्या पूजा केलेल्या दिव्यांना ओवाळायचं असतं. त्याला म्हणतात दीप अमावस्या. आणि त्याच कणकेच्या दिव्यांनी आपल्या मुलांचंही औक्षण करायचं. खूप चांगलं मानलं जातं असं केल्याने. तर तुम्ही पण करा. आपल्या लहान मुलांना त्या कणकेच्या दिव्यांनी किंवा मोठ्या लहान आपल्या मुलांना ओवाळायचं असतं आजच्या दिवशी. कणकेचे दिवे तुम्ही कितीही करू शकता, 5, 7, 9. आणि त्या दिव्यांनी आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे मला आज आणि दिव्यांची पूजा करायची आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. आज मी साडी नेसून तयार झाली आहे. काही असेल ना सण, तसं साडी नेसून तयार झाले ना तर स्पेशल काहीतरी असल्यासारखंच वाटतं. साडी नेसल्यावर असं वाटतं की आज सण आहे, म्हणून मी आज अशी तयार झाली आहे छान साडी नेसून. सिम्पलच आहे, म्हणजे घरी वावरायला काम करायला बरं पडतं. एकदम सॉफ्ट आहे अबोली कलरची साडी, मला खूप आवडते, एकदम मस्तच आहे. एक बरं तयार झाली आहे मी. दीप अमावस्येला ना आपले मी ज्या ह्याच्यात तांदूळ ठेवते ना देव, जसं अन्नपूर्णा आहे ही तांदळात ठेवावी लागते. हा कासव आहे, कासव असा जो नंबरवाला असतो ना, पाठी जे नंबर लिहिले असतात तो कासव तांदळात ठेवायचा. मला अगोदर हे माहिती नव्हतं, कारण जेव्हा मी विकत घेतला होता ना तो, तर त्यांनी मला सांगितलेलं की तो पाण्यात ठेवायचा, म्हणून मी अगोदर पाण्यात ठेवायची. तर आता मला एका यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये मी बघितलं, तेव्हापासून आता मी तांदळात ठेवायला लागले. सो आज मी अमावास्येमुळे तांदूळ सगळे चेंज करून घेतले. बघा, हे जुने तांदूळ चेंज केले. हे जुने जे तांदूळ असतात ना ते पक्ष्यांना घालायचे असतात देवाचे, आणि हे नवीन तांदूळ मी आता बदली चेंज करून घेतले आणि देव त्याच्यात ठेवले. आणि सगळी तयारी केली आहे पूजेची, फुलं बिलं घेतले, अत्तर, हळदी कुंकू. आता पूजेला सुरुवात करते. तर बघा आता इथे सगळी मी तयारी करून आधी घेतली आहे. हे बघा, कणकेचे दिवे बनवलेत 5, आणि त्यात तिळाचं तेल घालायचं, तिळाच्या तेल घालायचं किंवा तूप घातलं गाईचं तरी चालेल. आणि हे दिवे बनवून घ्यायचे 5, 7 किंवा 9, तुम्हाला जसं जमेल तसं. मी 5 घेतलेत आणि त्यात डबल वात करून वाती घातल्यात, 2 वातींची एक वात. आणि सगळी तयारी करून घेतली आहे पूजेची. आता मांडायची आता मला पूजा. आता मी स्वच्छ पाट पुसून घेतला आहे, त्याच्यावर लाल कपडा अंतरायचा आहे देवाला दिव्याची पूजा करायसाठी. देवाच्या समोर पाट ठेवला आहे, त्याच्यावर लाल कपडा अंथरून घेतला आहे. हे बघा, आता लाल कपडा अंथरून झाला आहे. आता त्याच्यावर तांदळाची रास ठेवायची थोडी, म्हणजे दिवे ठेवायचे आहेत ना त्याच्यासाठी नुसतेच दिवे नाही ठेवायचे, त्याच्याखाली तांदळाची रास मांडायची.
बघा, तांदळाची रास मांडून घ्यायची आणि त्यावर दिवे ठेवायचे. त्यांना आसन ठेवलं आहे आपण तांदळाची रास म्हणून आणि हे कणकेचे दिवे. तर आता सगळ्यात आधी दीप अमावस्या आहे म्हणजे आपल्या गणपती बाप्पाला आव्हान केलं पाहिजे, म्हणून त्यांची सगळ्यात पहिली प्रथम पूजा करूया. गणपती बाप्पांना अभिषेक करून मग पूजेला सुरुवात करायची. सगळ्यात अगोदर आपले गणपती बाप्पा हळद कुंकू घालायचं आहे. गणपती बाप्पाचे प्रिय गणपती बाप्पांचं नाव स्मरण करून ओम गण गणपतये नमः. दुर्वा वाहायच्या आहेत आणि फूल फूल व्हायचं. गणपती बाप्पाची पूजा करून झाली आहे. आता आपल्या दिव्यांची पूजा करूया हळद कुंकू लावून. दिव्यांची पूजा पण झाली आहे. आता त्यांना फुल वाहूया दिव्यांना. दिव्यांची पण पूजा करूया छानपैकी. बघा, छान झाली आपली पूजा. आता दिवे प्रज्वलित करूया. आता ह्या दिव्यांना, ह्या कणकीच्या दिव्यांनी ओवाळून घेऊया. बघा, प्रज्वलित केलं आहे. ओम अग्नेय नमः. दीप गणपती बाप्पांना पण ओवाळूया, ह्या दिव्यांना ओवाळूया आणि ह्याच कणकेच्या दिव्यांनी आपल्या मुलांना ओवाळायचं आहे. ओम जय माता श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अशा प्रकारे दीप अमावस्या साजरी करूया आपण आज. किती छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. आणि हे दिवे देवाजवळ ठेवून द्यायचेत. आता मुलं शाळेत गेली आहेत, शाळेत आल्यावर मी मुलांनासुद्धा ओवाळणार आहे. आता मी पूजा करून घेते देवाची. तर बघा, अशा प्रकारे आपल्या गणपती बाप्पाचं पूजन करून, गणपतीला स्मरून, दिव्यांची पण पूजा करून माझी पूजा झाली आहे. आता देवबाप्पाची पूजा करायची बाकी आहे, ती करून घेते मी. दारात छोटीशी रांगोळी काढली आहे.
स्वामींचा गुरुवार आणि आज दीप अमावस्या, त्याच्यामुळे छोटीशीच, मला एवढी काय खास जमत नाही. तर दिव्याला धूपदीप दाखवूया. ओम गण गणपते नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. खूप छान प्रसन्न वाटते आज, मस्त वाटते. आता गणपती बाप्पाची पूजा करूया घरातल्या देवा. ओम गण गणपते नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. स्वामींना मी गंध लावून घेतलं आहे मगाशीच, फोटोला अष्टगंध लावून घेतलं आहे. आता त्यांची पूजा करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सद्गुरुनाथा. स्वामींचं प्रिय हिना अत्तर लावूया स्वामींना. ॲक्च्युली फोटोला अत्तर लावायचं नाही म्हणून मी फुलाला लावते. आता फोटो खराब होतो म्हणून. आणि माझ्या स्वामींचं प्रिय अत्तर हिना अत्तर. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अन्नपूर्णे माते नमो नमः. सगळ्या देवांची पूजा करून घेऊया. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. देवाला काजूचा नैवेद्य आता सध्या ठेवला आहे मी. गोड बनवणार आहे. पूजा झाली माझी देवाची करून की मी गोडधोड बनवेन काहीतरी. बघूया आज मुलं काय सांगतात बनवायला. सरस्वती माते नमो नमः. लक्ष्मी मातेला लाल फुलाच गुरुवार, गुलाबी लाल फुल प्रिय आहे म्हणून त्यांना लाल फुल चढवलं. अशा प्रकारे माझी पूजा करून झाली आहे. खूप छान प्रसन्न वाटते आज आणि मस्तच वाटतंय घरात वातावरण. तुळसी मातेला पूजा करायची आहे. आता देवाला हा नैवेद्य ठेवला आहे. नंतर गोड बघूया, खीर नाही तर मग श्रीखंडपुरीचा बेत आहे. बघू मुलं काय म्हणतात.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. मोरया रे बाप्पा मोरया रे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुण म्हणता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. तर अशा प्रकारे माझी पूजा करून झाली आहे. दीप अमावस्येची ओवाळून झालं आहे. दीपक हे करून छान ओवाळलं आहे देवांनासुद्धा, तुलसी मातेला. आणि खूप छान वाटते, बरं वाटते. गुरुवार आहे ना, त्याच्यामुळे आणखी मस्त वाटते. स्वामींची पण पूजा झाली माझ्या आणि छान खूप दीप अमावस्या गुरुवारी आली, खूप छान झालं. गुरुवारही झाला आपला आणि आपली पूजाही झाली. तर आता मनाला खूप शांती वाटते. आता मला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे, तर मी आता नामस्मरण करायला बसते. नंतर मग आपण भेटूच. जेवण काय बनवायचं, आजचा मेनू तो दाखवेनच तुम्हाला. तोपर्यंत स्टे ट्यून. चलो फ्रेंड्स, अभी किचन में, किचन बुला रहा है. हॉलमधलं सगळं झालं, आता किचनमध्ये जाऊया. तर चल, खूप आवडतं पनीर, आमचं फेवरेट आहे. आणि पनीर तर मग मटर म्हणून मग मटर पनीर. हे फ्रोझन मटर आहेत, हे लवकर शिजतात म्हणून मला हे फ्रोझन मटर आवडतात आणि खराब पण नाही होत, म्हणून हे फ्रोझन मटर घेणार आहे मी आणि मटर पनीर बनवणार आहे आणि पनीर. आणि सकाळी नाश्ता झाला होता त्यांचा टिफिन, पास्ता केलेला टिफिनला. तर मी काही नाश्ता नाही केला आहे, आज गुरुवार आहे म्हणून पूजा बिजा झाली की बघू म्हटलं. तर आता खूप उशीर झाला आहे सगळं आवरे आवरेपर्यंत, तर आता नाश्ता मी नंतर करेन आणि बघू आता मटर पनीर बनवते, पुऱ्या आणि श्रीखंड असा बेत आहे श्रीखंड पुरीचा. काय मग येताय ना तुम्ही पण या. हे बघा, मी सगळी तयारी केली आहे छानपैकी डेकोरेशन करून. आता त्यांचं औक्षण करणार आहे. तर आता त्यांना बसवलं, बसले आहेत तयार चंगू मंगू आमचे, आणि मी ही तयारी केली आहे त्यांच्या औक्षणासाठी. आता मुलांना तर चॉकलेट आवडतं ना, म्हणून चॉकलेट देणं ऑप्शनल आहे, पण मी आपलं असंच त्यांना आवडतं म्हणून औक्षण करून त्यांना चॉकलेट देणार आहे, तोंड गोड करणार आहे. आणि श्रीखंडपुरीचा बेत तर आहेच, मटर पनीर बनवलं आहे. सो अशा प्रकारे आता त्यांचं औक्षण करून घेते पहिलं.
Only manga. It's not
तर चला फ्रेंड्स, आता औक्षण करते.
you know, not the jump and shop.
सगळ्यात आधी माझ्या स्वराला हळद कुंकू लावते आणि माझ्या आरूला,
You can actually full size as well, so it's pretty cool similar to the one that we have in the game as well. The next Is the reverse two stage, and this one is actually a skill move.
जी जाऊया आणि औक्षण करूया दोघांचं.
So you steal the ball from the person and you get to shoot the ball right afterwards. So it's a pretty cool, unique I'm not gonna lie.
हे देवा, माझ्या दोन्ही मुलांना दंड आयुष्य लाभू दे, दीर्घायुष्य होऊ दे दोघं.
For like 10 minutes, but unfortunately, I was not able to find, the manga scene or like anything of this one at all. So anyways, the next move that we have is the trap dance, and the way this one works is you just take the ball and you get to like kick it afterwards as well. Pretty chill move, I'm not gonna lie. And once again, I was not able to find this one in the manga either. But anyways, boys, let's go ahead and move on to the Awakening art.
आज आर्यन डोळे फिरवतोय.
So this right here is the Awakening animation that we do
आणि हे तुला.
Thank you.
have for Kawaki, and looks really
आणि हे तुला.
Thank you.
cool, bro. You get that skull So that's how it looks like in the game.
तर बघा, अशा प्रकारे माझं औक्षण करून झालंय दोघांचं.
Let's see how it looks like in the anime.
मी शाळेतून येतात का म्हणून वाट बघत होती दोघांची.
This is how it looks like.
आणि आमचा programme आज खूप छान झालाय.
Like Kawaki just stealing the guy's soul and then, so and this right that we have is Death Dance.
आता आम्ही जेवतो, देवाला नैवेद्य दाखवतो. तर आज मी नैवेद्य काय काय बनवलं ते तुम्हाला दाखवतो.
तर फ्रेंड्स, इथे मम्मी
इथे आमची कुरकुरीत भेंडी तयार आहे विथ पिरी पिरी मसाला स्प्रिंकल करायचा.
वरतून
आणि हे मटर पनीर,
भाजी.
मटर पनीरची भाजी बघा फ्रेंड्स, ही गार्निशिंगला कोथिंबीर वरून ॲड केली आहे.
टेस्टी लागते.
हे बघा, खूप अशी घट्ट झाली आहे काजू टाकल्यामुळे. आणि श्रीखंड, आम्रखंड, अमूलचा आम्रखंड आणि पुऱ्या. तर या मंडळी जेवायला तुम्ही पण. तर आज आमचा गुरुवार खूप छान प्रकारे साजरा झाला, दीप अमावस्येचा सण. तुम्ही पण तुमच्या मुलांना ओवाळा आणि तुम्ही पण असाच साजरा करा. तुम्हाला दीप अमावस्येच्या आमच्या सगळ्यांकडून खूप खूप शुभेच्छा.
So this was the skill I found in the anime.
तर friends, इथे बघू शकता मम्मीचा full look.
So as you guys can see, this is what we got right here, right?
माझ्या स्वराला आता हौस आली आहे माझा फुल लुक दाखवायची.
So you control the ball, right? And then he goes ahead and kicks it, and there we go.
सो friends, तिच्यासाठी video.
This, but let's move on to the next move, which is the Golden Defense.
so friends, हा बघा नैवेद्य आजचा तयार आहे.
And in terms of the Golden Defense, pretty self-explanatory move.
पुरी, shrikhand, puri, मटर पनीरची भाजी आणि कुरकुरीत भेंडी.
You just like dash the ball and kick it away. So that's how it looks like in the game.
तर सगळ्यात आधी नैवेद्य हे करूया, देवाला दाखवूया.
Let's check out how it looks like in the anime. Alright, so this right here is a animation I found like from the manga, which kind of shows the move in action.
तुळशीचं पान ठेवते
Alright, but now it is time for the Awakening, alright?
साईडला.
So this right here is the Awakening animation that we do have for Don Lorenzo.
आणि आधी देवाला
Give me money, okay? Pretty cool animation, I'm not gonna lie to you guys.
नैवेद्य हे करूया.
So this is how it looks like in the game.
किती दाखव नैवेद्य दाखवताना आधी
This is how it looks like, but I'm pretty sure this is a fan-made animation. So this is how the fan-made animation looks like.
हे करूया आणि नैवेद्य दाखवूया.
You know, Don Lorenzo is homeless, some guy comes up to him. Alright, so the first move that we have is Yo Michael, bro.
केशवाय नमः, गोविंदाय नमः, माधवाय नमः, Swami Samartha Namo नमः.
That's like one of the coolest moves in the game, bro. So that's how it looks like in the game. Let's check out the anime real quick. Alright, so this right here is another fan animation I found. So obviously he just kicks the ball and says Yo Michael.
हे देवा, सगळ्यांनी जेवून घ्या,
Alright, the next move that we have is the counter attack.
तोंड गोड करा.
So you're gonna jump up in the air and use the move. So I'm not gonna lie, this is of the manga. Alright, so
friends, देवाला पण नैवेद्य दाखवून झालाय आमचा.
pretty much just Don Lorenzo like the ball.
आता आम्ही सुद्धा जेवतो, भूक लागली आहे मुलांना पण.
So yeah, this is the closest thing I found. Alright, so Don Lorenzo, I guess I'm gonna have to put in the effort here for now.
तर भेटू आता next व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Bye आणि सगळ्यांना Shri Swami Samarth.
Alright, the next style that we have is King. The first move that we have for King is the Lion Steal.
Bye bye friends.
He pretty much just steals the ball.
Bye friend.